संदीप भाऊलाच संपर्क करा. आम्ही संदीप भाऊला फोन करायच्या अगोदर स- सिद्धार्थने दोन सर्पमित्रांना फोन केले होते. एक म्हणे मी लांब राहतो, एक वगैरे. यूट्यूब चॅनलला संदीप भाऊंचा नंबर भेटून जाईल तुम्हाला. संदीप रा- संदीप भाऊ रात्र बघत नाही, काही नाही. आता वाजलेले बारा वाजून दहा मिनटं आले तरी संदीप भाऊ तात्काळ दहा मिनिटाच्या आत आले आणि साप वगैरे धरून दिला. त्याबद्दल संदीप भाऊचे आभार आणि टाळ्या वाजवा सध्या संदीप भाऊसाठी. ठीक आहे.
तुला उठव. मने आहे भैया, कवडे आहे.
मन्यारच आहे बरं का वाटतं.
मने आहे रे, मने रे, मने रे, मने रे.
ओय शपथ, मान्या रे रे भेंडी.
अहो लय नशिबाने वाचेल आम्ही, लय नशीब.
मनेर नाही रे गांडू,
मने रे,
नाही रे मनेर नाही. एवढा थांबला पाहिजे ना तो, कळन ना मग. अरे अरे मान्या रे रे, अरे
मने रे. या माग
मन्यार
बाप अरे बाप, लाव ना फोन.
बोलू, फोन लावायचा का? लावायचा का फोन? पण तो आप पळून जाईन हो.
हा इकडं इकडं तुमच्याकडे तोंड करेल बरं का आता तिने.
इकडं तोंड आहे त्याचं.
हा हा हा.
अजून कर नाही.
हम्म. संदीप भाऊ फोन नव्हतो करणार मी, पण पोरांची इच्छा आहे, इथं बसता रोज, म्हणलं चला करू.
हम्म हे कळत पण नाही हा साप लगेच.
ओ पहिले नाही का तो पळत होता का पूर्ण त्याचं प्लेन असा काळा जरत होता आणि जेव्हा थांबला का तेव्हा पूर्ण त्याचे चट्टे दिसले आम्हाला. मग म्हणलं याला मन्यारच आहे.
बोल चांगली ना.
अरे तुझ्यापेक्षा जास्त जर झाले मोकळं पाणी ते.
हो.
भागो भैया. हा पुढं तोंड आहे त्याचं. आता ही वेल आली भाऊ मध्ये तिच्या आईला.
हम्म.
फिरव ना. तो घुसला तिथं तो बराबर सुममध्ये.
अरे नीलू लय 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 खतरनाक खतरनाक साप धरले यांनी, लय अडचणीतले, लय अडचणीतले.
हा ना.
आता काहीच नाही, किरकोळ आहे.
ए रावल्या बाटल पाय ना.
अरे घोणस असे परफेक्ट धरते ना ते. यायला एकदा ते अटॅक केला होता त्यांच्यावर, सोडून दिला होता त्यांनी.
पण मजबूत आहे हा.
अरे चांगली साईज आहे ना.
हे कवडा आहे राव.
साईज म्हणलं तर नाद नाही. पहिल्यांदा पाहिलं भाऊ एवढा लहान मानेर. हम्म?
प्रमाण कशी ताकद लावून राहिली तो.
आणि लय त्यांनी लय आळापिळा मारेल बरं का त्या वेललाच आळापिळा मारेल, पण वेलला लय आळापिळा मारला त्यांनी.
मग तो आपल्याला वाटतंय हलतोय, चाललाय चाललाय, पण तो आळे पिळे मारत होता.
चतरा आहे बरं का तो साप.
ए भाड्या
त्यांनी बरोबर आळा पिळा मारून टाकला.
रात्र म्हणजे त्याची रात्र त्याची ती.
हा
हॅलो, ये ना इकडं.
हा
तो बाप निघाला म्हणे इकडे. हा
काय धरला धरला साप धरला इकडे तू.
गाड पटेल नाकोपर.
गाडी
या इकडे फ्रंटला घेऊन या त्याला.
हा
गाडी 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 अंधार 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 नका करू.
अंधार नाक करू रे.
गाडी गाडी आपल्याला. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये.
कोणते?
आता काही वेळापूर्वी म्हणजे जस्ट दहा मिनिटापूर्वी फोन आलेला होता. दहा मिनिटं म्हणजे इथपर्यंत यायला आपल्याला आठवा मिनिटामध्ये आपण पोहोचलो. तर आमचे मामाचे अं, लहान चिरंजीव अभि अं, विश्वजित, तर विकीदादा नावाने पण इकडं राज अं, ओ- अं, राजगुरुनगरला त्यांना ओळखल्या जातं. तर मामा पण सापांबद्दल अं, इकडं पर सापाबद्दल माहिती देत असतात. तर आत्ताच विकीदादा ते इथं सगळे मित्रपरिवार बसेल होते आणि त्यांच्या गाडीला समोरून आडवा आहे हो, अं, भारतामधला मोस्ट वॉन्टेड साप, याला सायलेंट किलर तसं मन्यार आणि कॉ इंग्लिशमध्ये याला कॉमन क्रेट हा साप अत्यंत विषारी वर्गातला साप त्यांच्या नजरेसमोर आला. त्यांनी तात्काळ आपल्याला फोन केला. मित्रपरिवारांनी सापावर सगळ्यांनी मी उस्त लक्ष राहून ठेवलं. तर आपण त्याला इथं येऊन व्यवस्थितपणे पकडलं आणि त्याचं बॉटलिंग केलं. तर काही वेळा त्याला पर्यावरणात दिशा सोडून देऊ आपण. आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात हे स- असे साप म्हणजे असे विषारी बिनविषारी साप असे मानवस्ती का आकर्षण होत्या. कशासाठी काय मानवस्तीमध्ये जास्त प्रमाणात त्यांना शिकार भेटते. मानवस्तीमध्ये उंदीर बेडूक हे जास्त प्रमाणात त्या भेटतात. त्यावेळेस ते उंदराच्या बेडकाच्या शोधामध्ये शिकारीच्या पाठीमागं येत येत ते मानवस्तीमध्ये येत असतात. तर प्रत्येकाने अं, रात्रीच्या वेळेस आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर किंवा आपल्या गाड्या पण राहतात, अं, रात्रीच्या वेळेस बाहेर लावल्या राहतात. आता इकडं परिसर सगळा शेतीचा भाग या भागात, तर गाड्या लावल्या राहतात ना, त्या गाड्या सुद्धा ना सकाळी वेळेस चालतं म्हणजे ज्या वेळेस आपण चालू करतो ना तर एक पाच मिनटं वेळ द्यायचं फक्त. काही प्रत्येक माणसाला आपण कुठे गेलं तर सांगत असतो की एक पाच मिनटं वेळ द्यायला पाहिजे ना आपण. का अचानक त्या गाडीच्या इंजिनमध्ये किंवा कुठं खोपडीमध्ये साप बसला ना, अचानक जर कोणता साप जर गाडीतून आला तर ती पण एक दुर्घटना होऊ शकते. तर प्रत्येकाने या दिवसामध्ये काळजी घ्या, जेणेकरून कोणाला इजा होणार नाही. आणि असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळत जा. ह्या परिसरामध्ये कंटिन्यू मामा ते त्यांचं इकडल्या परिसरात कंटिन्यू आपल्याला फोन करत असतात. काही असं आढळलं थोडं तरी असं शंका वाटली तरी शहानिशासाठी बोलून घेत असतात. एक शंका मनातली मनातली शंका भीती दूर होऊन जाते. साप पकडून गेला तर एक मनातली शंका काय या परिसरात साप पकडून गेल्यानंतर आहे ना एक भीतीचं वातावरण कमी होऊन जातं. असे आढळले तर जरूर संपर्क.